हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे फोटोसमोरचा नमस्कार. प्रत्येक सकाळी आजोबा उठतात, अंगणात झाडांना पाणी घालतात, नंतर देवघरात दिवा लावतात. पण देवघरानंतर त्यांचं एक ठरलेलं ठिकाण असतं, हॉलच्या कोपऱ्यात लावलेला एक जुना फोटो. त्या फोटोसमोर ते रोज नमस्कार करतात. कधी हात जोडून, कधी हळूच डोळे मिटून काहीतरी मनात बोलतात. तो फोटो साधाच आहे. काळा पांढरा, थोडासा धुरकट झालेला, एक तरुण सैनिकाच्या गणवेशातला चेहरा. "आजोबा, हा कोण आहे?" नाती आर्याने विचारलं होतं एकदा. तेव्हा आजोबांनी फक्त एवढंच सांगितलं होतं, "माझं आयुष्य ज्या माणसामुळे आहे तो." आर्या त्यावेळी दहा वर्षांची होती. तेवढं उत्तर ऐकून गप्प झाली. पण जसजशी ती मोठी झाली, तसतसं त्या फोटोबद्दल कुतूहल वाढत गेलं. आर्या आता कॉलेजमध्ये होती. इतिहासाचं शिक्षण घेत होती. एके दिवशी कॉलेजच्या प्रोजेक्टसाठी कुटुंबातील वीरपुरुष हा विषय आला. तिला लगेच आठवलं, आजोबांचा तो फोटो. ती म्हणाली, "आजोबा, माझ्या प्रोजेक्टसाठी मला त्या फोटोबद्दल सांगाल का?" आजोबा काही क्षण शांत राहिले. मग म्हणाले, "तो माझा भाऊ होता, विश्वनाथ. माझ्यापेक्षा पाच वर्षांनी मोठा." आर्याच्या डोळ्यांत चमक आली. "म्हणजे माझे पणजोबा?" आजोबा हलकेच हसले. "हो, पण तो माझ्यासाठी फक्त भाऊ नव्हता, आई-वडीलही होता." त्यांच्या आठवणी हळूहळू उलगडत गेल्या. त्या काळातलं नाव, साताऱ्याजवळचं छोटंसं, डोंगर उतारावरचं घर. गरीब, पण मन मोठं. विश्वनाथ लहानपणापासून जबाबदार होता. आई-वडील गेले तेव्हा अजून अठरा वर्षांचा होता. आणि छोटा भाऊ, म्हणजे आजोबा गोविंद, फक्त बारा. "विश्वनाथने मला शाळेत शिकवलं, कपडे शिवले, रात्री गोष्टी सांगितल्या. आमच्याकडे बूट नव्हते, पण तो माझ्यासाठी स्वतःच्या हाताने चप्पल बनवायचा." गोविंद बोलताना थांबले. डोळ्यांत ओलावा आला. आर्या शांतपणे ऐकत राहिली. "मी अभ्यासात कमजोर होतो, पण तो म्हणायचा, तू स्वप्न बघ, मी काम करतो. आणि खरंच, तो सैन्यात भरती झाला, फक्त माझं भविष्य उजळवण्यासाठी."
एकोणीसशे एकाहत्तरचं भारत-पाक युद्ध. विश्वनाथ तेव्हा सीमारेषेवर होता. गोविंद गावात, कॉलेजमध्ये शिकत होता, भाऊनं पाठवलेल्या पैशांनी. एके रात्री अचानक एक सरकारी पत्र आलं. त्यावर लिहिलं होतं, सैनिक विश्वनाथ पाटील शौर्याने शत्रूंच्या गोळीबारात हुतात्मा झाले. तो दिवस काळा गावात काळा दिवस ठरला. गोविंद रडला नाही, पण त्या दिवसानंतर त्याच्या हसण्यातून निरागसता कायमची हरवली. तो मेला तेव्हा माझं सगळं जग संपलं होतं. पण त्याच्या बलिदानानंतर मला उमगलं, तो माझं आयुष्य वाचवून गेला होता. आजोबा सांगत होते, त्याच्या मृत्यूनंतर मी आयुष्यात काहीतरी करायचं ठरवलं. मी शिक्षण पूर्ण केलं, शिक्षक झालो, लग्न केलं, संसार केला. पण दर सकाळी त्याच्या फोटोसमोर उभं राहून फक्त एकच गोष्ट सांगायचो, मी तुझं स्वप्न जगतोय दादा. आर्या निर्वाक झाली. तिला जाणवलं, त्या फोटोसमोरचा नमस्कार म्हणजे फक्त श्रद्धा नव्हे, ती कृतज्ञता होती. आर्याला त्या फोटोची एक जुनी प्रत सापडली. तिच्या मागे हस्ताक्षरात लिहिलं होतं, गोविंदचं आयुष्य माझं कर्तव्य आहे. आर्याने तो फोटो आजोबांना दाखवला. ते हलकेच म्हणाले, तो मेला नव्हता आर्या, त्याने मला जिवंत ठेवलं. प्रत्येक माणसाचं एक कर्ज असतं. मला त्याचं आयुष्य जगायचं होतं. आर्याच्या डोळ्यात पाणी आलं. ती पहिल्यांदाच त्या फोटोसमोर बसली आणि दोघांनी मिळून नमस्कार केला. काही वर्षांनी आजोबा आजारी पडले. शेवटच्या दिवशी त्यांनी आर्याला जवळ बोलावलं. आर्या, ते म्हणाले, तो फोटो माझ्यासोबत घेऊन जळू दे. कारण माझ्या मरणानंतर त्याला पुन्हा एकटा ठेवायचा नाही. त्या रात्री त्यांनी शेवटचा श्वास घेतला. फोटो जवळच होता. पुढच्या दिवशी चितेवर ठेवताना आर्याच्या ओठांवर एक वाक्य आलं, दोन्ही भाऊ आता एकत्र आले. त्या दिवसानंतर आर्याने आजोबांचं एक काम पुढे नेलं. ती शाळांमध्ये जाऊन वीरांच्या कथा सांगू लागली आणि प्रत्येक सत्राच्या शेवटी ती म्हणायची, देशासाठी जीव देणारे फक्त रणांगणावर नसतात, कधी कधी ते आपल्या घरातल्या फोटोमध्ये असतात. फोटोसमोरचा नमस्कार ही फक्त सवय नव्हती, ती होती आयुष्यभराची कृतज्ञता. एका भावाची, ज्याने स्वतःचं जीवन देऊन दुसऱ्याचं पूर्ण केलं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.